महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाविकास आघाडीतील नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना बहुमताने निवडून द्या, हर्षवर्धन सपकाळ. हिंगोली जिल्ह्यातील वसमत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन प्रदेशाध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थितांना केले. यावेळी खासदार रवींद्र चव्हाण, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, अब्दुल हाफिज, नगराध्यक्ष उमेदवार सीमाताई हाफिज, अनुसूचित जाती विभाग प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ हत्ती अंबिरे, कल्याणराव दळे, वसमत विधानसभा प्रभारी नागसेन भेरजे, साहेबराव कांबळे, धनराज राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दौलत हुंबाळ, उबाठाचे सुनीलजी काळे, शहराध्यक्ष काशीनाथ भोसले, ऋषिकेश देशमुख, शेख अलिमुद्दीन, अजगर पटेल, रियाज कुरेशी, युवराज आवटे, सलाम बागबान, मज्जिद कुरेशी, रवी किरण बागमारे, साईनाथ जाधव, राजाराम खराटे, अज्जू इनामदार, प्रवीण शेळके, अब्दुल तोहिद, अफजल तसेच महाविकास आघाडीचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने फिरत आहे. आज वसमत या ठिकाणी उमेदवार आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सर्वांनी एकजुटीने महाविकास आघाडी या ठिकाणी का निवडणूक लढत आहे. सर्वांनी सोबत राहून निवडणूक लढावी आणि निवडणूक जी आहे ती विश्वास, विचार आणि विकास या त्रिसूत्रीच्या माध्यमातून लढावी. भारतीय जनता पक्ष आज दंडेलशाही मुजोरी च्या माध्यमातून निवडणुका लढत आहे, वारेमाप पैसा करत आहे, खर्च करत आहे आणि अशा वेळेस लोकशाही वाचवण्याचं एक महत्त्वाचं काम हे सर्व संविधानवाद्यांना करायचं आहे, हे देखील आव्हान त्यांना आजच्या या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.